लक्ष्मीनगर ते खोतवाडी रस्त्यावर हिट अँड रनची थरारक घटना शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडले. बेदरकार वाहनचालक नितेश किसान पाटील वय चौतीस राहणार गोमेवाडी तालुका आटपाडी यांनी रस्त्यावरील दोन दुचाकींना उडविले. या अपघातात दोघे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गणेश विष्णू पाटील वय चाळीस राहणार बुधगाव यांनी फिर्याद दिले. याबाबत घटनास्थळ आणि पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी: संशयित नितेश पाटील हा शनिवारी रात्री त्याच्या ताब्यातील एम एच पन्नास एन चौऱ्याऐंशी बारा या फॉर्च्युनर कार घेऊन एका महिलेसोबत लक्ष्मीनगरकडून तासगावकडे निघाला होता. सुरुवातीपासूनच तो भरधाव वेगात होता. रस्त्याचे लोक त्याच्या गाडीचा वेग पाहून घाबरले होते. त्याने बुधगाव रस्त्यावरील गजानन पेट्रोल पंप शेजारी एम एच दहा एक के एकसष्ट सदतीस या दुचाकीत जोरात धडक दिले. या धडकेत दुचाकीवरील पांडुरंग चंद्रकांत खोत राहणार माधवनगर हे गंभीर जखमी झालेत. अपघात करून कार चालक थांबला नाही, तो आणखी वेगाने बुधगावच्या दिशेने निघाला. बुधगाव नाक्यावर एम एच पन्नास ए पी पन्नास तेरा या मोटरसायकलवर त्याने धडक देऊन मोटरसायकलवरील भरत तुकाराम पाटील वय पंचेचाळीस राहणार बुधगाव यांना फरफटत नेले. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेत, तर दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. यावेळी रस्त्यावरील नागरिक त्यांचा पाठलाग करत असल्याचे पाहून त्याने तशीच भरधाव वेगात गाडी खोतवाडीकडे नेले. गावच्या स्वागत कमानीला गाडी धडकवल्याने शेतात गाडी नेले. यावेळी पाठलाग करणाऱ्यांनी चालकाला पकडले. गाडीतील चालक आणि महिला दोघेही जखमी झाले होते. जखमी महिला भीतीपोटी हात जोडून माफी मागत असल्यामुळे लोकांनी चालकाला काही केलं नाही. मात्र गाडीला पाचशे ते हजार लोकांनी घेराव घातला होता. याची माहिती सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले यांच्यासह कर्मचाऱ्यांना मिळाली असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतले. पोलिसांनी जमावाला बाजूला करीत चालकाला ताब्यात घेतले. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी रात्री उशिरा सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.